विसरवाडी ते नंदुरबार हा महत्त्वाचा राज्य महामार्ग सध्या खड्ड्यांनी वेढला असून नागरिकांचा प्रवास एक संकटमय अनुभव बनला आहे. विशेषतः सरपणी नदीच्या पुलाजवळील परिस्थिती अत्यंत बिकट आहे, जिथे वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. या मार्गावर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून दुचाकी, चारचाकी, एसटी बस, रुग्णवाहिका यांना अक्षरशः उड्या मारत मार्ग काढावा लागत आहे. भरडू गावाच्या प्रवेशद्वाराजवळील खड्डे तर इतके खोल आहेत की अपघातांना निमंत्रणच देत आहेत. या मार्गावर दररोज लहान मोठे अपघात घडत असून विद्यार्थ्यांपासून महिलांपर्यंत, शेतकऱ्यांपासून रुग्णांपर्यंत सर्वसामान्यांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. अनेक वरिष्ठ अधिकारी याच मार्गाने प्रवास करत असले तरी रस्त्याच्या दुरावस्थेकडे कुणीही गांभीर्याने पाहत नाही. हे चित्र अत्यंत वेदनादायक आहे. या निष्क्रियतेच्या पार्श्वभूमीवर भरडू गावातील नागरिकांनी पुढाकार घेत एक प्रेरणादायक पाऊल उचलले आहे. ग्रामस्थांनी श्रमदान करत स्वतःच रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये मुरुम भरून दुरुस्तीचे काम हाती घेतले. गाव करी ते राव काय करी ही म्हण खरी ठरावी अशी परिस्थिती येथे निर्माण झाली आहे. हा उपक्रम नागरिकांनी प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि सामाजिक बांधिलकीतून उचलला आहे. त्यांच्या या कृतीमुळे संबंधित विभाग व प्रशासनाला नक्कीच लाज वाटली पाहिजे. माहितीनुसार मार्च महिन्यातील नंदुरबार विसरवाडी मार्गाचे थातूर मातूर डागडुजीचे काम करण्यात आले होते. विशेषतः खांडबारा ते विसरवाडी या टप्प्यात अत्यंत हलगर्जीपणाने काम झाले. त्यामुळे काही महिन्यातच रस्ता पुन्हा उखडला असून परिस्थिती पूर्ववत झाली आहे. आता तरी प्रशासनाने जागे होऊन या रस्त्याचे संपूर्ण डांबरीकरण करून कायमस्वरूपी दुरुस्ती करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.